आगामी vasaivirar महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ असल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीनं केला आहे. मतदार यादीत तब्बल 80 हजारांपर्यंत दुबार मतदारांची नावे असल्याचा दावा बहुजन विकास आघाडीने करत निवडणूक अधिकाऱ्यांकडे औपचारिक तक्रार नोंदवली आहे. या आरोपानंतर vasaivirar शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. दुबार नावे राहिल्याने निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता धोक्यात येत असून काही गटांना त्याचा फायदा मिळू शकतो, असा आरोपही बहुजन विकास आघाडीने केलाय. बहुजन विकास आघाडीने निवडणूक आयोगाकडे काही मागण्या केल्या आहेत. दुबार नावे तातडीने वगळावीत, संपूर्ण मतदार यादीची नव्याने आणि काटेकोर तपासणी करावी, पारदर्शक आणि निष्पक्ष निवडणुकीची हमी द्यावी, अशा प्रकारे त्यांनी मागण्या केल्या आहेत.
विकास आघाडीने ऑब्जेक्शन दिलेलं आहे आणि फुल प्रूफ दिलेला आहे, प्रिंट मारून दिलेला आहे, पेनड्राईव्ह दिलेला आहे. 80,000च्या वरती दुबार नाव आहेत. त्यानंतर फोटो सेम असलेले पण नावं वेगवेगळी असलेली अनेक नावं आहेत. सिंगल नाव असलेलं नुसतंच नाव, पुढे वडिलांचं किंवा आडनाव नसलेली अनेक नावं आहेत. इपिक नंबर सारखेच असलेले अनेक आहेत. काही ठिकाणी नावं सारखी आहेत, इपिक नंबर वेगवेगळे आहेत. काही ठिकाणी फोटो सेम आहेत, नावं वेगळे आहेत. काही ठिकाणी नावं सेम आहेत, फोटो वेगवेगळे आहेत. असे असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीमध्ये घोळ आहे का जो गेल्या विधानसभेमध्ये त्या घोळाचा फायदा घेतला गेला होता आणि आता देखील हा महापालिकेला घेण्यासाठी केलेला आहे. त्यानंतर अनेक अशी नावं आहेत का जी सिंगल नावं आहेत ही घुसवलेली दिसतात, तर त्याची देखील आम्ही तक्रार केलेली आहे. बऱ्याचशा मतदार नोंदवताना कुठचंही प्रूफ न घेता मतदार नोंदवले गेलेले आहे आणि असे मोठ्या प्रमाणामध्ये vasai तालुक्यात शहरी भागामध्ये अशी नावं घुसवलेली आहेत. तर अशी दुबार नावं असलेली आम्ही दिलेली आहेत आणि फुल प्रूफ त्यांना आम्ही डिटेल प्रिंट मारून पण दिलेलं आहे, पेनड्राईव्ह पण दिलेलं आहे आणि याही पुढे अगर काही झालं नाही तर पुढे कायदेशीर कारवाई करण्याची देखील तजवीज आम्ही ठेवलेली आहे.